Ram Mandir तो झाकी है, kashi mathura baki hai, आज प्रत्येक हिंदूंच्या तोंडी हे वाक्य ऐकायला मिळतंय. कारणच तसं आहे. 500 वर्षांच्या संघर्षानंतर अयोध्येत 22 जानेवारी रोजी श्री रामलल्ला आपल्या जन्मभूमीवर उभारण्यात आलेल्या भव्य मंदिरात विराजमान झाले. त्यानंतर लगोलग वाराणसी जिल्हा न्यायालयाने ज्ञानवापी संकुलातील तळघरात हिंदूंना पूजेचा अधिकार असल्याचं सांगत मोठा निर्णय दिला. त्याप्रमाणे लगेच विधिवत पूजा देखील झाली. हिंदू समाजासाठी निश्चितच या वर्षातील या दोन महत्त्वाच्या आणि ऐतिहासिक घटना आहेत. राम मंदिरानंतर ज्ञानवापी हक्कासंबंधीच्या खटल्याचा पहिला टप्पा नुकताच पार झाला असून हिंदू समाज लवकरच उर्वरित लढा जिंकेल असा विश्वास हिंदू बांधवांना आहे. त्याचबरोबर मथुरा येथील श्रीकृष्ण जन्मभूमीवर असलेल्या शाही ईदगाह मशीद हटवण्याच्या मागणीसंदर्भातही अलाहाबाद उच्च न्यायालय मोठा निकाल देईल अशी हिंदू समाजास खात्री आहे. एकंदरीतच आत्ताचे हे नवे वर्ष हिंदूंना न्याय देणारे वर्ष ठरत असल्याचंच दिसतंय. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. केवळ एका मंदिरासाठी गेली 500 वर्ष रामसेवकांनी संघर्ष केला. बाबरी ढाचा हटवण्यासाठी 1990 व 1992मध्ये झालेली कारसेवा, त्यात हिंदूंनी आपल्या प्राणाचं दिलेलं बलिदान, या सर्वच गोष्टी अधोरेखित करण्यासमान आहेत. मंदिर उभारायचं म्हणून घरोघरी संपर्क अभियान झाले, सह्यांचेही अभियान झाले. यात केवळ पुरुषच नव्हे तर महिलांचाही तितकाच मोठा पाठिंबा होता. त्या प्रत्येकाने केलेल्या संघर्षाचं गोड फलित गेल्या 22 जानेवारीला मिळाल्याचं दिसतंय. यावेळी अनेकांचे डोळे पाणावलेले आपण पाहिले. रामराज्य आल्यामुळे संपूर्ण भारतात राममय वातावरण तयार झालेलं. केवळ भारतातच नव्हे तर परदेशातही अनेक जण रामोत्सव साजरा करत होते. मंदिर उभारणे हे कुठल्याही एका बड्या उद्योगपतीला सहज शक्य झालं असतं, मात्र तसं झालं नाही. कारण राम हा सर्वांचा आहे. प्रत्येकाला प्रभू श्री रामाविषयी आस्था आहे. त्यामुळे यावेळी झालेल्या निधी संकलन अभियानात लहान मुलापासून ते वृद्ध व्यक्तीपर्यंत सर्वांनी आपल्या खारीचा वाटा उचलत निधी समर्पण केलं आणि याच निधीतून आज भव्य श्री राम मंदिर आपल्या रामजन्मभूमीवर उभारल्याचं आपण पाहतोय. राम मंदिराप्रमाणेच ज्ञानवापी संकुल आणि श्रीकृष्ण जन्मभूमीचा विषयही हा हिंदूंसाठी तितकाच महत्त्वाचा आहे. या दोन्ही गोष्टींसाठी न्यायालयीन लढा सध्या सुरू आहे. त्यापैकी ज्ञानवापी प्रकरणी हिंदू पक्षाला उत्तम प्रकारे यश येत असल्याचं दिसतंय. ज्ञानवापी संकुलातील कथित मशिदीच्या तळघरात हिंदू देवदेवता असून त्याची दैनंदिन पूजा करण्याचा अधिकार हा हिंदूंना देण्यात यावा अशी विनंती करणारी याचिका हिंदू पक्षातर्फे वाराणसी जिल्हा न्यायालयाकडे दाखल करण्यात आली होती. या प्रकरणाची न्यायालयाने नुकतेच ज्ञानवापी मशिदीच्या दक्षिणेकडील व्यास तळघर हिंदूंना दैनंदिन पूजेसाठी सोपवण्याचे निर्देश दिले.
तळघरात असलेल्या मूर्तीचं पूजन, रागभोग व अर्चना करण्यात यावी व त्यासाठी आवश्यक असल्यास लोखंडी कुंपण इत्यादी 7 दिवसांच्या आत बांधण्यात यावे असे न्यायालयाने आपल्या आदेशात म्हटलं होतं. त्यानंतर लगेच या ठिकाणी दुसऱ्या दिवशी विधिवत पूजा करण्यात आली. हिंदूंसाठी हा नक्कीच आनंदाचा क्षण होता. राहिला प्रश्न मथुरेतील श्रीकृष्ण जन्मभूमीचा, तर कृष्ण जन्मभूमीवर असलेल्या शाही ईदगाह मशीद हटवण्याच्या मागणीसंदर्भातही अलाहाबाद उच्च न्यायालयाने गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी ही तारीख दिलीच होती. त्याचाही निकाल हिंदू पक्षाच्या बाजूने येईल असा विश्वास हिंदू समाजाला आहे. काशी मथुरा या दोन्ही धर्तीवर राम मंदिराप्रमाणे भव्य मंदिरं उभी राहतील यात शंकाच नाही. त्यामुळे या वर्षात लवकरच आपल्याला "राम मंदिर तो झाकी है, kashi mathura baki hai" याऐवजी "राम मंदिर बन गया, काशी मथुरा भी खिल गया" अशा प्रकारचा जय जयकार ऐकायला मिळेल. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.